गेले तीस ते पस्तीस वर्षांपासून सर्व सुविधांपासून वंचित असलेल्या मुरबाड विधानसभा मतदारसंघातील शिळंदवाडी या गावाला केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून नवसंजीवनी मिळाली आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात असलेल्या शिळंदवाडी गावात सुमारे पाचशे आदिवासी बांधव वस्ती करून राहत आहेत. या गावात सुमारे पस्तीस वर्षांपासून लाईटची सुविधा तसेच इतर कोणतीही सुविधा शासनामार्फत करण्यात आलेली नाही. स्थानिक लोकप्रतिनिधीकडून दुर्लक्षित झालेल्या या गावाला केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडून आता न्याय मिळणार आहे. गावातील स्थानिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रोहिदास भंडारी यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडे या गावातील समस्या मांडली असताना कपिल पाटील यांनी सर्वप्रथम तातडीने महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून शिळंदवाडी गावात लाईटबाबत व्यवस्था करण्याचे आदेश देताच महावितरण कंपनीने तात्काळ विद्युत पोल उभारून या गावची लाईटची समस्या सोडवली असल्याने स्थानिक नागरिकांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे आभार मानले आहेत.
आमच्या गावात तीस पस्तीस वर्षे लाईट सिंगल फेस होता आणि ती लाईट अशी होती का पाऊस काळ झाला तर आम्हाला दहा दहा वीस वीस दिवस आमच्याकडे लाईट नव्हती. तर मी असं एक दिवस दादांच्या फार्मावर जाऊन बसलो तिथे, तर दादा दादा बोललो बघ ना आमच्या आदिवासीसाठी काहीतरी करायला बोललो, कारण काय आहे आमच्या गावात कधी कधी लाईट अशी असते का पाणी पण नसतो प्यायला आठ आठ दहा दहा दिवस. तर मग दादाने असं सांगितलं, अशोक तुमच्या गावात मी येतो. त्यांनी पाहणी केली, पाहणी केली तर बोलतो अशोक मी काय करतो आठ दिवसात तुमची लाईट आणतो. मग त्यांनी काय केला, खासदार साहेबाला फोन केला का आपा अशी अशी लाईट नाही आहे, अशी अशी गावाला अशी अशी वाडीला. तर त्यांनी आठच दिवसात आमची लाईट थ्री फेस करून घेतली. तर त्याचा आम्हाला लय अभिमान आहे का अशीच आमच्या दादाने आम्हाला अशीच साथ द्यावा आणि अशीच पुढं आमची कामं करी जावं आदिवासीसाठी, पूर्ण मोगर वाड्याला अशीच म्हणजे कामं कराय, हीच माझी अपेक्षा आहे.
हा शिळंदवाडी गाव लय जंगलामध्ये आहे आणि विशेषतः रोड पण नव्हते, एकदम साधा कच्चा रोड होता. तेव्हापासून आम आमचा जन्मसुद्धा झाला. हे वृद्ध लोक माझ्यासमोर आहेत आणि त्यां त्यांची वया गेली तरी पण आम्हाला अशी लाईट काय भेटली नव्हती. आज दादांच्याकडं आमची समस्या गेली आणि दादांनी आमचं म्हणजे एक हृदयासारखं काम केलं आणि खरोखर आज आम्ही डी जे वाजवू शकतो, आज आम्ही पाणीसुद्धा वेळेवर पिऊ शकतो, कुठलं लग्न कार्य असलं तर चकाचक लाईटसुद्धा करू शकतो. कोणी पाहुणे येऊन व्यवस्थित आनंदित आम्ही म्हणजे आज आज आनंद झाला आहे शिळंदवाडीत. तर अशीच आमची कामं म्हणजे पुढची कामं असतील ती आम्ही समस्या जशी सांगतो त्या पद्धतीने आमची कामं होत राहायला पाहिजे. एवढी समस्या आमची चांगली केलेली आहे. एवढं बोलून आपलं शब्द थांबवतो.
आपण सध्या आहोत मुरबाड तालुक्यातील शिळंदवाडी या गावामध्ये. या गावामध्ये अनेक आदिवासी वाड्या आहेत आणि अनेक आदिवासी बांधव या ठिकाणी राहतात. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी लाईटची समस्या होती आणि विविध लाईटची समस्या असल्यामुळे विविध समस्यांना या ठिकाणी आदिवासी बांधवांना सामोरं जावं लागत होतं. याचीच याचीच गंभीर दखल घेत याचीच दखल घेत ॲडव्होकेट रोहिदासजी भंडारे यांनी ही गोष्ट खा खासदार कपिल पाटील यांच्या कानावर घातली आणि नेमकं कशा प्रकारे पाठपुरावा केला आपण त्याच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, खासदारांशी तुम्ही भेट घेतली होती?
बघा की देश खूप पुढे चाललेला आहे आणि गावागावात वीज, घराघरात वीज ही मोठी संकल्पना चालू आहे. पण शोकांतिकेची बाब ही होती की प्रत्येक गावात वीज आहे, परंतु प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये लाईट आल्यानंतर तिथे फेज काय आहे, सिंगल फेज आहे, दोन फेज आहे, तीन फेज, हे माहीत नाही आदिवासी लोकांना. तर ही आदिवासी वाडी जवळजवळ तीनशे ते चारशे लोकांची वस्ती वस्ती इथे आहे आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास मीटर आहेत ऑथोराईज, ते असून देखील गावामध्ये फक्त सिंगल फेज लाईट होती. आणि सिंगल फेज लाईट असल्यामुळे काय होतं की इतर दोन फेज होते पण एक फेज नसल्यामुळे गाव आठ आठ दहा दिवस अंधारात राहायचं आणि खूप प्रचंड समस्या लोकांना खूप कठीण परिस्थितीला सामोरं जायला लागत होतं. गावात सण असेल, उत्सव असेल, कार्य असेल, त्यावेळेस गावात लाईट नसायची, तर खूप दुःखाची बाब होती. शिवाय ह्या गावामधली महत्त्वाची मुख्य बाब अशी आहे की ह्या गावाला पाणी जे मिळतं आहे ते बोरिंगद्वारे मिळतं आहे आणि ते एका फेजवरती बोरिंग चालायची आणि आठ दिवस लाईट नसल्यामुळे पाण्याची समस्या त्यामध्ये पण, म्हणजे आठ आठ दिवस प्यायला पाणी पण नाही अशी गोष्ट होती. तर हे आदिवासी बांधव माझ्याकडे कामाला येतात, तर त्यांनी मला सांगितले की दादा असा असा विषय आहे लाईटीचा. तर हाच विषय आम्ही केंद्रीय मंत्री माननीय श्री कपिल पाटील साहेबांना सांगितला. साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता महावितरणाच्या अधिकाऱ्यांना फोन केला. फोन केल्यानंतर आठच दिवसामध्ये इथे थ्री फेज लाईट आली आणि त्याचा परिणाम आपण बघतोय की प्रकाशमय वाडी झालेली इथे.
या ठिकाणी अजूनही काही आदिवासी वाड्या आहेत, त्या ठिकाणी लाईट संदर्भात काही मागणी करणार आहेत का?
बऱ्याचशा आदिवासी वाड्या आहेत तिकडे या परिसरामध्ये आणि हे काम झाल्यामुळे त्या लोक ती लोकं आमच्यापर्यंत पोहोचायला लागली की दादा आमच्याकडे पण अशी समस्या आहे. तर ह्या सर्व समस्या घेऊन आम्ही खासदार साहेबांकडे जाणार आहे आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून या सर्व समस्यांचं निवारण आम्ही करणार आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.